बेडकी नवापूर येथे गेल्या 6 दिवसांपासून विविध मागण्यांसह कामबंद आंदोलनाला आदिवासी टायगर सेनेचा पाठिंबा. महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत RTO checkpost Bedki Navapur येथे गेल्या 6 दिवसांपासून विविध मागण्यांसह कामबंद आंदोलन सुरू. बेडकी नवापूर येथे गेल्या 6 दिवसांपासून विविध मागण्यांसह काम बंद. आदिवासी शेतकऱ्यांची भूमी संपादन करण्यात आली. शेतकरी, कर्मचारी, स्थानिक नागरिक यांचा आंदोलनात मोठा सहभाग. भूमी संपादन करत असताना शासनाच्या परिपत्रकात शेतकऱ्यांच्या प्रत्येक कुटुंबातील एका सदस्याला कायमस्वरूपी नोकरी तसेच शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची तरतूद, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मोबदला मिळाला नसल्याचा आरोप. स्थानिक कर्मचारी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांना नोकरीतून काढण्यात आल्याचा आरोप. परप्रांतीयांना अदानी आणि सद्भाव कंपनीच्या माध्यमातून नोकरीला लावून स्थानिक आदिवासींना बेघर करण्यात आल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. आदिवासी टायगर सेना लवकरच बेडकी चेक पोस्ट नवापूर येथे रास्ता रोको करून बेमुदत जनआंदोलन उभारणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
आज आदिवासी टायगर सेना ATS संघटनच्या माध्यमातून आज आम्ही बेडकी चेकपोस्टला समर्थन देण्यासाठी आलो होतो, पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो होतो. माझे आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत, परंतु इथले जे काही चेकपोस्टचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळत नाहीये. इथं आज माझे आदिवासी बांधव हे शेतकरी आहेत आणि यांनी जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना देखील इथं न्याय मिळत नाहीये. म्हणजे या देशामध्ये नाही तर या जगामध्ये आज जो आदिवासी आहे तो पहिला नागरिक म्हणून सांगितलं जातं, परंतु इथल्या स्थानिक व्यक्तीला आज न्याय मिळत नाहीये. तर हे कुठले नीती नियम आहेत? ज्या टायमाला इथं भूमी संपादन झाली, जमीन संपादन झाली, तर त्या टायमाला त्या म्हणजे GR असा म्हणतो की इथल्या पीडितांना न्याय मिळेल किंवा इथं नोकरी मिळेल, परंतु आजपर्यंत त्यांना नोकरी दिली गेलेली नाही आहे. आणि इथले जे काही अधिकारी आहेत, इथले जे काही कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची पिळवणूक होते. या ठिकाणी जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो, त्या त्रास दिला जातो आणि त्यांना इथनं काढण्याचे हे नीतिनियम या लोकांचे चालू आहेत. अदानी सारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांकडनं असे टोल नाके आहेत, तर हे खरेदी करण्यात येतात आणि त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात वसुली होते, 2 नंबरचे धंदे होतात, परंतु इथला जो स्थानिक माझा आदिवासी समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि तोच न्याय मिळवून देण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आदिवासी टायगर सेना ATSच्या वतीने आलो होतो.